हं?
मुद्राच्या वेळात.
वा वा. कुठं राहतो?
आयत्या वेळात, आयत्या वेळात. वारुळ, वारुळ, वारुळ. आयत्या वेळात राहतो.
बरोबर.
वारुळ, वारुळ.
वारुळामध्ये साप राहतो, लक्षात आयत्या. पण शेवटला ते तोंड चिचून मारतात शेवट. तोंडा का का मारतात? त्यात विष आहे, त्याच्या तोंडामध्ये विष आहे. तसं जे घर बळकवतात ना ती विषारी लोक असतात. शास्त्र सांगतं. घर बळकवतात लोकांचं ती विषारी लोक असतात. आणि ज्यावेळेस सांगितल्यानंतर पुनश्च ऋषीला सांगितलं, म्हणजे माझं वय झाले, म्हणजे मला काय जमत नाही, केस पांढरे झाले, हाताने चालता येत नाही, म्हणून म्हणले माझ्या मुलाला नाही. पण विश्रव ऋषीला सांगितलं. विश्रव ऋषी म्हणले आता मला म्हणजे वय मानणं जमाने झाले, म्हणजे आता तुम्ही काय करा म्हणले माझ्या मुलाला घेऊन या. त्यांच्या मुलाने कुणाला? रावणाला लिहिलं लक्षात. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुकुटगत रावण होते. राजा रावण, राजाला सावध नव्हता. आणि ती वास्तुक शांतीची पूजा करण्याचे रावण तिथं आले होते. पण पूजा झाली, पूजा झाल्यानंतर आज दिला असं मला श्री महाराजांनी ब्राह्मण दक्षिणा, दक्षिणा द्यावंच लागतं, त्याला विरोध नाही. कारण का दक्षिणेशिवाय ती पूजा परिपूर्ण होत नाही. लक्षात ठेवा. आज दक्षिणा जर नाही दिला, पुढे सांगतोय अजून लक्षात ठेवा. माझ्या पद्धत नाही सांगा बघा महाराज, जे रामायण महाभारतामध्ये जे विषय आहेत ते तुमच्या पुढे मांडतोय. हो, काय दोष लागताय टाकतो. आणि ज्यावेळेस पूजा झाली म्हणजे काय पाहिजे, काय नाही म्हणजे मला ही घराचा सातबारा माझ्या नावाचा. कोण सांगितलं? रावण. सातबारा माझ्या नावचा करा. आणि महाराज सातबारा नावचा केला, पण देहूमध्ये फटाकड्या फुटल्या. कुठं फुटल्या? देहूमध्ये फटाकड्या फुटल्या. कोण? देहूच्या लोकांनी. आणि ती लंका फुकट घेतल्यामुळं काय करावं लागलं? जाळली लंका हो,
धन्य धन्य म्हणे तुका, धन्य धन्य म्हणे तुका, ऐसा तो दाता समर्थ. धन्य धन्य
कोण जाळली लंका? लंका कोण जाळली? ध्वजावरी वन्यरो मूर्ती मंद शंकरो. कोण जाळले? मारुती. हा, नक्की मारुती जाळली ना? मारुती रायाने लंका जाळली नाही, लक्षात घ्या. लंका जाळली पार्वतीनं, ही लक्षात घ्या. हा, कारण का पार्वती लंका जाळली? ज्यावेळेस भगवंताने सांगितले, शंकर भगवंताने मला अवतार घ्यायचा आहे म्हणले, अवतार घेता आता ते सांगितलं म्हणले, पार्वती म्हणली मी बी अवतार. अगं नाही म्हणले, मी आता ब्रह्मचर्य राहणार, मी काय म्हणले तिथं लग्न काय करणार नाही. नाही नाही म्हणजे निष्ठावंत ब्रह्मचारीची लंगोटी मी गुंडाळणार. त्या टायमात सांगितल्यानंतर म्हणजे ठीक आहे म्हणजे एक करा म्हणले, तू माझी शिपटी हो. कोण झाली? पार्वती शिपटी झाली. आणि पार्वती शिपटी झाली, लक्षात ठेवा. आणि पार्वती लंका झाली.